हॅलो एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग आहे मी माझ्या माहेरहून सासरी निघाले याचा. म्हणजे मी 2 दिवसापूर्वी आले होते, हळद उतरवायला घरी येतात आपल्या माहेरी. सो मी आता तिकडून शिदा घेऊन आले होते, जो की भूती म्हणतात त्याला. आणि त्या शिदाची इथून पोळ्या करून घेऊन मग सासरी जातात असं. मग इकडून पण ती भूती घेऊन जावं लागतं. तर आज मी निघाली आहे माझ्या सासरी. तर हा व्लॉग कंटिन्यू करा. तो व्लॉग पाहताना पण तुम्हाला मजा आली असेल तर हा पण व्लॉग आवडेल तुम्हाला नक्की. आणि कसा वाटतो हे कमेंट करून सांगा. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. अशा प्रकारे माझं भूती बांधायचं काम चालू आहे आणि ही आम्हाला पीस घालते, माझी ओटी भरायची तयारी. आणि हे बांधलं की आता मी निघणार आहे माझ्या घरी. खूप जास्त उशीर झाला आहे. ते बाळ तिकडे रडते. आमच्या घरात दोन दोन बाळ आहेत, दोन्ही रडतात आहेत.
समजून असतं वरती ठेव ना.
हा, मी सांगाल ना तिथे ठेवलंय म्हणून.
असं खूपच याच्यात ठेवते.
पीस ठेव साईडला. हळदी कुंकू का राहू दे ना पीस त्याच्यात.
पैसात होय गाडी का नाही काढीन का नाही काय सांग.
हा,
बाहेर ठेव, बाहेर ठेव, वरून ठेव पोळीच्या.
हा.
पोळीच्या वरती ठेव,
बर.
म्हणजे सापडून. त्यात एक पान राहिलं बघ अजून. हा, बांध त्याच्यात. कसं कालवा चाललाय.
नाही गप नाही. ए, ती कुठे
काय
ते बाळ होतं.
तिकडेच टाकलं.
फायनली भूती बांधून झालेली आहे आणि आम्ही निघायला मोकळे.
आपला मुराळी बघा आले, आलाय का?
आमचा मुरळी आला नाही, हे बारकं रडतं इकडं.
तो हर्षू काय करते? तो हर्षू काय करते?
चिकू, कादंबरी,
कुठे हर्षू? जायचं हर्षूकडं? जायचं बाळा, जायचं बाळा, जायचं का नाही जायचं सांग मला.
अगं बाबू का रडतोय तू सारखं? नाही रडतोय नुसतंच.
तो
असंच आहे की बरोबर.
बरोबर आहे.
चालूच आहे.
बसू का? चिकू रडू नको बाबू.
ते म्हणली चांगली हे हो.
काय?
चांगली नट गेल्या गेल्या नटली. मग.
गाण्याचा आवाज बारीक कर बाळा. इकडचं एक शांत बसून तिकडचं एक रडतंय.
त्याला शांत बसून दाखव बरं.
हं? ते ते लहान आहे, त्यापेक्षा ते शांत बसू शकत नाही.
ये. तू पण बस, चल ये.
जर पाय पडू दे.
काय पडती ती बघ. उदार आहे,
फुकट नसतं पाया पडणं.
हं?
उदार आहे, उदार. असू दे, असू दे, असू दे, उदार आहे. आहेत 500 रुपये पण गोळ्या.
चिकू, मी चालले आता तुला सोडून. काय अहो, रडायला लागलं मी चालले सोडून म्हणल्यावर.
डायपर नाही आता.
आता मी नाही येणार. कदू नको जाऊ म्हणतोय. मी जाणार आहे. ओ ओ आई गो, बघ कसले.
आता बघ तुझी कदू, कदू तुला सोडती बघ जा.
कदू, मी चालले ग आता, तुला नाही गेला मी.
तुझं स्टिकर लावून.
वहिनी, उतरा खाली, पाया पडू द्या आम्हाला.
अगं पडू दे ग पाया.
हा गं, उतर.
नाही, तुला पुरी येतात की ग, काय काळजी करती?
लय वाईट वाटत असेल ना 1500 दे.
तिथं काय, तिथं काय तुझी पोरगी काय लांब नाही बर का.
लय वाईट वाटत असेल ना 1500 दे जवळ.
नको काळजी करू काय. हा, नको, राहू दे, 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 राहू दे बाळा.
कंडक्टर आहे, घे घे घे, पड पड पड, हिच्या तर पडल्याच पाहिजे.
अरे राहू दे बाळा, राहू दे, राहू दे.
पिशवी उचक, चल.
त्या दिवशी तिला आता नको सारखं धरतो.
काय बोलू? हा.
चपल्या कस काय तुझ्या इथं?
नको रडू.
माय.
हो मम्मी.
अरे
हो काका.
हा, जा जा जा.
100 रुपये दे, गोळ्या नाही न बाकीचे तुला दे.
ओ, 500ची नोट देते वाटतं का 2000ची?
नाही ग बाई, असं तशीच आहे.
मग? हो, 500 रुपये भेटले हो आपला.
मग गोळ्याला दे पैसे, गोळ्या आणायचे ते सोड कुरकुमला गोळ्या घेऊन येतो मी.
थांब, पाया पडतो मग मला. पाया पडलं पाहिजे, 500 भेटले म्हणल्यावर.
नाही नाही, तसं नाही काय, तसं नाही काय, कोण नाही.
कोण आहे तिकडे? नाही. भरली की भरली, भरली ना असं. अगं आतमध्येच लावायचं.
हाय की त्याला काय झालं?
हे काय ना,
आतमध्ये लाव.
राहू दे.
हे राहू दे मग.
बाहेर निघली आता, राहू दे.
हो, जाऊ मी.
हे पदर घे खाल्ला बरं.
हाय. पुढं कुठं बसून तिला जावाय का आता पुढे?
ते तिला तिकडे पाठीमाग देते.
कामामुळे सोनीने चिडचिड केली तर लक्ष देऊ नको.
अयो, पडलं.
काय केली तर केली हा.
मी नाही बाई भांडणं करत कुणाशी.
हा, नाही तू नाही ग करत, तू लय वेगळी बाई, तू नाही करत कुणाला भांडण.
ती बाजूला असते.
बस ना.
नीट राहा.
घालवा इथं.
आम्ही नाही भांडणं करणार.
हा, नका करू भांडण. बहिणी बहिणी चांगला राहा.
हो. काय ग तुझं मशे मधीच
तिला जागा नाही तुझा व्हिडिओ होतोय.
बसली की माझ्या सामानावर. बाय.
ही बघती का होती बघ, तिला कळा ना कुणाला बाय करायचंय.
हा.
हा हा.
हो, आता आम्ही आत्ता मगाच्यापासून आवरायला रेडी चालू केलंय. ते आत्ताशी माझं आवरून झालंय आणि आता मी निघाली आहे माझ्या घरी. इथून मला दौंडला जायचंय, दौंडवरून माझे ड्रेसेस वगैरे घ्यायचे आणि त्यानंतर मग पुढे जायचंय मग.
म्हटलं तू आत्ताशी अर्ध्या काय एका घरचा संसार गोळा केलाय, अजून दुसऱ्या घरचा गोळा करायचा.
बरोबर आहे. मी पहिले बिबूच्या घरी राहत होते, मग मम्मीच्या घरी लग्न लग्न ठरलं म्हटलं तर इकडेही सामान घेऊन आले. मग इकडचं सगळं सामान घेतलं, आता दौंडला जायचंय, दौंडचं सगळं सामान घ्यायचंय आणि मग शिक्रापूरला जायचंय.
अगं पण एकाच घरची अर्धी गाडी भरली हरुबाई.
आणि माझं सगळं डिक्की आणि मागचं अर्ध शीट पूर्ण भरलेलं आहे. अजून मला घरी जाऊन तिथले चप्पल कपडे सगळं घ्यायचंय. तोपर्यंत काय नाही, तू उतरणार आहे ना गणेगाव, त्याच्यामुळे काय होईल.
नाही पण मला तर बसायला जागा देते नाही का?
<laughs> ते आहेच आहे.
दूर दूर सर्व दूर रानावनात रसिक श्रोत्यांच्या कानामनात ज्ञानमाहिती.
अनु बाय. तुला बी काय, तुला बी चालले मी आता, मी नाही येणार आता परत. आता दौंडला तू एकटीच राहणार. कधीतरीच येणार मी तुला भेटायला, कधीतरीच. चल इकडे ये. जाऊ का मी? हम्म? हम्म? नाही जायचं? जाऊ का? हा, तनुकडे जायचे, तनुकडेच आहे मी आता. चल जाऊ का? बाय. घरून मी केव्हा निघाले, मला 8 वाजले इकडे यायला शिक्रापूरला आणि अजून पण पोहोचलेले नाहीये. घरचे तर ओरडणारच आहेत की लेट केले. सकाळपासून सांगत होते लवकर निघ लवकर निघ, पण काय उशीर झाला. चला लवकर पोहोचेल. अजून मला जिलेबी घ्यायची आहे तिथे वाटायला. घरून फक्त पोळ्या घेऊन आले, पुढे जाऊन जिलेबी घ्यायची आणि घरी जायचंय आणि मग तिथून पुढे भूती सोडायची, मग ते कार्यक्रम. तरी पण ब्लॉग कंटिन्यू करा. ग बाई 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 बाई, तुकडा आणला आमच्यावर ओढून टाकायला. काय रे ब्रुनो, आम्ही आमचा सगळा संसार घेऊन आलो बर का शेठ. आम्ही आमचा सगळा संसार घेऊन आलो, सगळा संसार आणला बघा. पूर्ण डिक्की फुल आहे, हे पण फुल आहे, सगळं गच्च भरलंय.
तुला पप्पा चप्पल घालून आले काय?
मग तुम्ही आता डायरेक्ट घेऊन नुसतं गावात गावात जात वाटून येणार.
इथं रुपये आहे.
हा का?
घे ना यार तू आता टोपली.
तुला पण जायचे.
मला पण जायचं का सोबत?
मग
मी
नेतात पण आता काय ग, येऊ दे की.
अहो नाही ते आता
माझा ब्लॉग कंटिन्यू होणार आहे.
झाले ना, गण लावायला लागतो ना.
ह्याच्यात आहे का पोळ्या?
हा, त्यात पोळ्यात. धरा हो, कुठे गेले? धर संदीप इकडून.
थंडी वाजते तर मी जर्किंग घातली मुरुदे तिकडं. मग हे जातच घ्या तर साईडला कोपऱ्याला.
ह्याच्यातच घे ना मग, मी तेच म्हणते.
मग तेच तर ना, डबल डबल कशाला
दर हे तू
माझं नाही ते त्याचं आणलं होतं,
कमरेला लावित.
ते हळदी कुंकू लावणार, तुम्ही वाटायचं काम करायचं.
माझं आहे ते माझ्या साईडला.
हा, मी वाटीत
काकीचा फोन आला.
ते असं साईडला ठेवा धरा, हेच फक्त हेच द्यायचंय ना.
आणि हे नाही आणलं का ग?
हे घ्या ना,
जिलेबी आणली.
हातीवर जिलेबी आणली ना?
जिलेबी आणली.
बरं ठीक आहे.
मस्त भेटेल.
पैसे दिसली पाहिजे
भुगा कर ना त्याचा.
करा की तुम्ही आता.
सात पीस आहेत, पीस पण वाटत
कसं वाटायची का?
पिसं नाही वाटत इथं.
नाही वाटत, नको राहू दे, ठेव घरात, येईन कामात.
इथला
इकडची प्रथाच लय वेगळी.
इकडचा कार्यक्रम वेगळा आहे.
आमच्या इकडे हे पीस बीस वाटून येत, सगळ्या बायका आमच्या इथे येतात, हे घरोघरी जावं लागतं.
कशा लावावं लागते?
ते अगं ते वाटायचं कसं आपण?
कसं पुरणपोळी त्याच्यावरती ते आणि ते गुळाचा खडा आणि एक जिलेबी आणि एक जिलेबी त्याच्यात ठेवा.
याच्यात टाक जिलेबी.
घ्या, चला. खा एक जिलेबी तुम्ही.
काय नको मला, चल जिलेबी खा, चल उरकून घे.
घ्या ना मध्ये पातेलं इकडं.
चल, वतू नको, चल घे हात दुखून.
हे हरू ठेव घरात मध्ये नेऊन.
पीस आणि ते कोणाचं हे काय आहे देवा?
ते ठेवले का देवाची ओटी.
हळदी कुंकू वगैरे.
आले.
नवऱ्याने पण आता काय.
नको, या जाऊन तुम्ही, जाऊ दे.
मॅडमला माहेर सुटत नव्हतं.
माहेर सुटत नव्हतं आणि सासरी करमत नाही.
सकाळी 12 सकाळी 12 वाजता निघाली होती.
असू दे, आले ना पण मी.
आली ना.
मग.
एवढा उशिरा.
तर आता मी माझ्या सासरी पोहोचले आणि इथे भूती दिलेली आहे. आता इथून त्या माझ्या दोन्ही जाऊबाई इथे त्यांच्या गावात ते भूती वाटून येतात. आमच्या इकडे असं होतं की नवरी भूती घेऊन आली ना, गावच्या बायका येतात आणि ते भूती सोडतात आणि मग ते वाटतात. पण इकडे की घरोघरी जाऊन भूती वाटावी लागते. तर मी काय गेले नाही, त्या दोघी गेलेल्या आहेत. त्यामुळे मी हा व्लॉग इथे सेंड करते. व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. आणि हो, इथून पुढे माझे कंटिन्यू ब्लॉग्स येतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा.